तर आज आपण बनवतोय ओल्या नारळाचे तळणीचे मोदक. तर आपण सुक्या नारळापासून तळणीचे मोदक कसे बनवायचे हे याआधी व्हिडिओत बघितलेलं आहे. तर आता आपण बनवतोय ओल्या नारळाचे तळणीचे मोदक. तर त्यासाठी मी आधी एक चमचा तूप वितळवून घेतलं, गरम करून घेतलं आणि त्यात आपण जो नारळ होता त्याचं व्यवस्थित अशी साल काढून मिक्सरमध्ये फिरवून घेतलं, म्हणजे आपल्याला मोदक भरताना व्यवस्थित भरता येतील. तुम्हाला जर नारळ खवायचा असेल तर तुम्ही खवूनसुद्धा घेऊ शकता. तर नारळाचं थोडंफार मॉइश्चर कमी होऊ द्यायचं आहे, तोपर्यंत आपल्याला नारळाचा हा जो खीस आहे तो व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आपण त्यात गूळसुद्धा घालणार आहे, त्याच्यामुळे गुळाचं मॉइश्चर आणि नारळाचं मॉइश्चर ते खूप जास्त ओलसर होऊन जाईल, म्हणून नारळाचं मॉइश्चर आपल्याला कमी करून घ्यायचं आहे. आपण आता त्यात टाकून घेऊ काजू, बदाम आणि थोडंसं जायफळ किसून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही याच्यात खसखससुद्धा यूज करू शकता. थोडीशी वेलची पूड घालून घ्यायची आहे. त्यानंतर त्यात टाकून घ्यायचं आहे आपल्याला गूळ. तर गूळ तुम्ही तुमच्या अंदाजानुसार, तुम्ही जसं गोड खाता त्यानुसार तुम्ही टाकू शकता. आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर खूप जास्त परतायचं नाही आहे, फक्त आपल्याला गूळ व्यवस्थित असा वितळवून घ्यायचा आहे. खूप जास्त जर तुम्ही परतला तर मग ते असं खूप जास्त कडक होऊन जाईल आणि मोदक खाताना आपलं सारण मऊ लागणार नाही. तर फक्त आपल्याला गूळ व्यवस्थित विरघळवून घ्यायचा आहे. जर तुम्हाला खसखस यूज करायची असेल तर तुम्ही ह्या स्टेजला एक चमचा खसखस टाकू शकता, पण आम्हाला खसखस नाही आवडत म्हणून मी नाही टाकलेली. जर तुम्हाला टाकायची अस असेल तर तुम्ही ह्या स्टेजला खसखस टाकून घ्यायची. आता हे सारण आपल्याला पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे. आता एका परातीत मी कणिक घेतली आहे, गव्हाची कणिक जी असते ती व्यवस्थित चाळून घेतली आहे. त्यात चवीपुरतं मीठ घालून घेतलं आहे आणि एक पाव कप रवा घालून घेतला आहे, एक चमचा तूप घालून घेतलं आहे. आता हे तूप आपल्याला पूर्ण पिठाला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपले मोदक छान खुसखुशीत होतील. तर मी पिठाला पूर्णपणे असे तूप लावून घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी करून आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर हे भी पीठ भिजवताना पुरीपेक्षा थोडंसं घट्टसर भिजवायचं आहे, म्हणजे आपल्याला मोदक व्यवस्थित व वळता येतील. तुम्ही जर पातळ भिजवलं तर तुम्हाला मोदकाच्या कळ्या व्यवस्थित पाडता येणार नाहीत. त्याच्यामुळे हे पीठ भिजवताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की अगदी घट्टसर हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त असं घट्ट पीठ भिजवून घेतलं आहे. आता दहा मिनटं आपण ते तसंच ठेवून द्यायचं आहे. आता मी एक मोठा गोळा घेतला आहे आणि त्यापासून एक चपातीसारखी अशी लाटून घेणार आहे.
तुम्ही छोटे छोटे पुऱ्या करून सुद्धा मोदक वडू शकता, पण मग ते एकसारख्या आकाराचे होत नाहीत. तर मी अशी मोठी पोळी लाटून घेते आणि एका डब्याच्या झाकणाने किंवा तुमच्याकडे जर अशी काठाची एखादी प्लेट वगैरे असेल त्याने तुम्ही अशी व्यवस्थित गोल कापून घ्यायचे आहेत, म्हणजे आपले मोदक एकसारखे येतात, लहान मोठा असा होत नाही. तर भरताना सुद्धा मी एक चमचा ठेवते एकसारखा, म्हणजे आपले मोदक एकसारखे आपल्याला वडता येतील आणि छान अशा कळ्यासुद्धा पडतील. तर बऱ्यापैकी झाकण मी मोठं घेतलेलं आहे. आता आपण ते सारण त्यावर ठेवून घ्यायचं आहे आणि कळ्या पाडून घ्यायच्या आहे. ओल्या नारळाचे मोदक करताना कळ्या पाडायला खूप सोपे जातात, कारण ते सारण पसरत नाही. सुक्या नारळाचे केलं तर ते सारण पसरतं आणि कळ्या पाडायला थोडासा त्रास होतो, पण ओल्या नारळाचे करत असताना सारण अगदी व्यवस्थित एका जागी बसतं आणि व्यवस्थित आपल्याला कळ्या पाडता येतात. तर जवळजवळ अशा कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला जवळजवळ पा पाडायच्या नसतील तर तुम्ही दूर दूर पाडल्या तरीही चालतील, पण जवळ कळ्या पाडल्यावर आपला मोदक छान असा सुबक दिसतो दिसताना. आणि व्यवस्थित आता हे टोक आपल्याला जमवून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित चिटकवून घ्यायचं आहे. तर हे टोक चिटकवायला मै मैद्याचं नसल्यामुळे पाण्याची गरज नाही आहे, गव्हाचं आहे म्हणून हे व्यवस्थित चिटकतं आणि तेलात सुटतसुद्धा नाही. तर मी या पद्धतीने सर्व मोदक करून घेतले. तुम्ही बघू शकता एकसारख्या आकाराचे आलेत मस्त. तर तुम्ही त्या प्लेटची ट्रिक नक्की यूज करा, म्हणजे तुमचेसुद्धा मोदक असे मस्त एकसारखे येतील आणि व्यवस्थित असे तळून घ्यायचे आपल्याला कमी गॅसवर. मस्त कमी गॅसवर छान असे कुरकुरीत होऊ द्यायचेत. फार जास्त कलरसुद्धा चेंज करायचा नाही आहे असं लालसर. तर आपले मोदक व्यवस्थित तळले गेलेले आहेत. आता फक्त थोडासा असा किंचित लालसर कलर आपल्याला येऊ द्यायचा आहे. कमी गॅसवर तळताना मोदक छान असे कुरकुरीत होतात आणि कलर फारसा बदलतही नाही. त्यात रवा असल्यामुळे शक्यतोवर मोदकांचा कलर लवकर बदलत नाही, त्याला थोडा वेळ लागतो. तर तुम्ही बघू शकता मस्त असे आपले मोदक तळले गेलेले आहेत आणि दिसायला सुद्धा एकसारखे दिसतात, अगदी कुठेही एक छोटा मोठा असे दिसत नाहीये. मस्त असे आपले मोदक तयार झालेले आहेत.